मध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. आज आपण पाहतोय, मुंबई विद्यापीठामध्ये भरती निघालेली आहे. मुंबई विद्यापीठ भरती दोन हजार पंचवीस. या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत कोणत्या पदाकरता ही जाहिरात निघालेली आहे, त्याचप्रमाणे या पदाकरता अप्लाय करण्याची शेवटची तारीख, त्याचप्रमाणे या पदाकरता कोणती शैक्षणिक पात्रता हवी आहे. तर आपल्या स्क्रीनवरती दिसत आहे, या पदाकरता अप्लाय करण्याकरता आपल्याकडे भरपूर वेळ आहे. सतरा एप्रिल दोन हजार पंचवीस पर्यंत आपण विद्या मुंबई विद्यापीठामधल्या विविध पदांकरता आपण अप्लाय करू शकतो. तर वेळ न दवडता लगेच बघूया कोणती पदं आहेत ज्याच्याकरता आपण अप्लाय करू शकतो. तर मुंबई विद्यापीठामध्ये फायनान्स अँड अकाउंटंट असिस्टंट या पदाच्या पंधरा जागा आहेत. त्याकरता शैक्षणिक पात्रता degree of any statutory university in commerce and faculty. Preference will be given to Tally, typing, M S C I T certificate holders. म्हणजे तुमची जी डिग्री आहे, तर कोणतीही एखाद्या नामांकित युनिव्हर्सिटीमधून कॉमर्स फॅकल्टीची जर डिग्री असेल तर तुम्ही अप्लाय करू शकता आणि जर तुम्हाला टॅली, टायपिंग किंवा एम एस सी आय टीचं सर्टिफिकेट असेल तर तुम्हाला प्राधान्य दिलं जाईल. लोअर ग्रेड स्टेनोग्राफर, तर या पदाकरता चार जागा आहेत. त्याकरता तुम्हाला डिग्री हवी आहे. त्यानंतर प्रेफरन्स तुम्हाला जर जर स्टेनोग्राफीचं इंग्लिश आणि मराठीचं सर्टिफिकेट असेल तर प्रेफरन्स दिलं जाईल. ज्युनियर इंजिनियर सिव्हिल पदाच्या तुम्हाला सहा जागा दिसत आहेत. या सहा जागामध्ये तुमचं डिप्लोमा किंवा डिग्री सिव्हिल इंजिनिअरिंग झालं असेल तर तुम्ही त्याकरता अप्लाय करू शकता. या व्यतिरिक्त ज्युनियर इंजिनियर इलेक्ट्रिकल या पदाकरता दोन जागा आहेत. डिग्री किंवा डिप्लोमा इलेक्ट्रिकल इंजिनिअरिंग मध्ये झाला असेल तर आपण या पदाकरता अप्लाय करू शकता. लॉ असिस्टंट पदाकरता चार जागा आहेत. तुम्हाला लॉ मध्ये डिग्री कंप्लीट करणं गरजेचं आहे आणि त्याच्यामध्ये तुम्हाला टायपिंग आणि M S C I T certificate जर असेल तर प्रेफरन्स दिला जाईल. लॅब असिस्टंट पदाच्या दहा जागा आहेत. त्याच्यामध्ये सायन्स फॅकल्टीमधून डिग्री आवश्यक आहे. त्यासोबतच M S C I T व तुमच्या असणारं टायपिंगचं सर्टिफिकेट असेल तर तुम्हाला प्रेफरन्स दिला जाईल. लायब्ररी असिस्टंट या पदाकरता लायब्ररी सायन्सची डिग्री तुम्हाला असणं गरजेचं आहे आणि प्रेफरन्स टायपिंग किंवा M S C I T certificate होल्डरना दिलं जाईल. इलेक्ट्रिशियन पदाकरता डिप्लोमा इन इलेक्ट्रिशियन या एज्युकेशन पात्रतेचं आपण असाल तर आपण अप्लाय करू शकता. त्यानंतर कार्पेंटर चार जागा आहेत. डिप्लोमा इन कार्पेंट्री शैक्षणिक पात्रता आहे. प्लंबर तीन जागा आहेत. त्यानंतर मसून तीन जागा आहेत. ड्रायव्हरच्या चार जागा आहेत. आता आपल्याला त्याकरता मोटर व्हेकल ड्रायव्हिंग लायसन असणं गरजेचं आहे.
त्यानंतर मल्टीटास्क ऑपरेटर याच्या पंचवीस जागा आहेत. या भरपूर जागा आहेत. तुम्हाला कोणत्याही युनिव्हर्सिटीची एनी फॅकल्टी असेल तर अप्लाय करू शकते. Preference will be given to typing and M S C I T certificate holders जे आहेत ते अप्लाय करू शकतात. आपण या जागा ज्या आहेत या प्युअरली अप्रेंटिस बेसवरती आहेत. त्याकरता प्र प्रति महिना तुम्हाला स्टायपंड मिळेल. तो स्टायपंड ग्रॅज्युएट कंप्लीट असणाऱ्या म्हणजे डिग्री कंप्लीट असणाऱ्या कॅन्डिडेटना नऊ हजार रुपये प्रति महिना स्टायपंड राहील, तर डिप्लोमा कॅन्डिडेटना आठ हजार रुपये प्रति महिना स्टायपंड राहील. याकरता नॅशनॅलिटी ही इंडियन असेल, सर्वजण अप्लाय करू शकतात आणि या ट्रेनिंग अप्रेंटिसशिप ट्रेनिंगचा जो पिरियड आहे तो एक वर्ष असेल. अर्ज दाखल करण्याची शेवटची तारीख ही सतरा एप्रिल दोन हजार पंचवीस आहे आणि जी जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे त्याची मूळ website W W W dot M U dot A C dot in म्हणजेच Mumbai University dot A C dot in ही दिलेली आहे. आणि याकरता ज्यांना अप्लाय करायचं आहे त्यांच्याकरता एक रजिस्ट्रेशन लिंक दिलेली आहे. त्या रजिस्ट्रेशन लिंक वरती तुम्ही क्लिक केल्यानंतर तुम्हाला रजिस्ट्रेशन तुमच्या सगळ्या डिटेल्स तुम्हाला फिल करायच्या आहेत आणि मग तुम्ही अप्लाय तुमचं जे सब ऍप्लिकेशन आहे ते सबमिट करू शकता. या संदर्भातली डिटेल जाहिरात आपल्या चॅनलच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा दिलेली आहे. त्याचप्रमाणे रजिस्ट्रेशनची लिंक सुद्धा आपल्या चॅनलच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपण दिलेली आहे. या व्यतिरिक्त काही अडचण असल्यास आमच्या चॅनलला कॉमेंट करा, जेणेकरून आपल्याला अर्ज दाखल करताना कोणतीही अडचण येणार नाहीये. आज आपण मुंबई विद्यापीठ भरतीमध्ये इथंच थांबतोय. उद्या पाहूया नवीन रिक्रुटमेंट तुमच्या.